नमस्कार, मी वैद्य इंदिरा साठे वात्सल्य गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. मोस्ट कॉमनली टीनेज मुलींमध्ये दिसणारा विकार म्हणजे PCOD. PCOD म्हणजे नेमकी काय, त्याची सिम्पटम्स काय आहेत, PCOD होण्याची कारणं काय आहेत, PCOD झाल्यामुळे तो बरा होण्यासाठी त्याच्यासाठी कोणती चिकित्सा घ्यावी, PCOD हा पूर्णपणे बरा होतो का, बरा झाल्यानंतर तो पुन्हा रिव्हर्सिबल होतो का, म्हणजे पुन्हा होण्याचा धोका हा कितपर्यंत राहतो, त्याचं प्रोग्नोसिस काय आहे, भविष्यामध्ये फर्टिलिटीमध्ये म्हणजेच गर्भधारणेमध्ये PCOD बाधा बनू शकतो का, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्या पुढील येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण बघणार आहोत. आपण PCOD ची सिरीज सुरू करत आहोत, तर या सर्व व्हिडिओज किंवा या सर्व प्रश्नांची उत्तरं जर जाणून घ्यायची असेल तर आपल्या वात्सल्य गर्भसंस्कार या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल व तुम्ही PCOD ची सिरीज मिस करणार नाही. तर मग PCOD म्हणजे नेमकी काय हे आपण पाहूयात. PCOD हा जनरली 10 मुलींपैकी 9 मुलींमध्ये आपल्याला PCOD झालेला दिसतो. PCOD हा हार्मोनल इम्बॅलन्समुळे होणारा आजार आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे, परंतु PCOD हा एक लाईफस्टाईल आजार आहे. जसं डायबिटीज आणि BP हे लाईफस्टाईल आजार आहेत, त्याच पद्धतीने PCOD हा देखील लाईफस्टाईल आजार आहे. डायबिटीज आणि बीपीची ट्रीटमेंट घेत असताना लाईफस्टाईल चेंज करणं जेवढं इम्पॉर्टंट आहे तेवढंच PCOD मध्ये देखील लाईफस्टाईल चेंज करणं इम्पॉर्टंट आहे. जर डायबिटीज आणि BP झालेला असेल आणि लाईफस्टाईल चेंज केली नाही आणि फक्त टॅबलेट्स घेत राहिलो तर ती व्यक्ती त्या टॅबलेट्सला ॲडिक्ट होते, त्याच्यावर डिपेंड होते आणि मग टॅबलेट्स आपण विड्रॉ करू शकत नाही. त्याच पद्धतीने PCODचा आहे. PCOD मध्ये जर लाईफस्टाईल चेंज न करता फक्त टॅबलेट्स घेतल्या तर PCOD बिलकुल पूर्णपणे बरा होत नाही, तो रिव्हर्सिबल होतो. PCOD हा एक दुष्चिकित्सा आजार आहे. दुष्चिकित्सा म्हणजे बरा होण्यास कठीण, पण योग्य निदान आणि चिकित्सा केली आणि योग्य पद्धतीने लाईफस्टाईल जर चेंज केली तर PCOD हा पूर्णपणे बरा होतो, नाहीतर PCOD हा रिव्हर्सिबल आहे. भविष्यात PCOD पुन्हा पुन्हा होऊ शकतो व त्याची शरीराला सवय लागते. इन्फर्टिलिटीच्या कारणांमध्ये जर बघितलं गेलं तर 50% PCOD हे कारण आपल्याला इन्फर्टिलिटीमध्ये सापडतं. आयुर्वेदामध्ये PCOD साठी खूप छान उपाय आहेत. आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या पंचकर्मांची जोड जर आपण PCOD वर दिली तर PCOD हा पूर्णपणे व मुळापासून बरा होतो. आता PCOD मध्ये नेमकी काय होतं, शरीरामध्ये कोणते बदल होतात ते आपण पाहूया. मासिक पाळी आल्यानंतर ज्यावेळेस ब्लिडिंग थांबतं तिथून पुढे पुढची पाळी येईपर्यंत जो मधला कालावधी असतो त्याच्यामध्ये युटेरसच्या आजूबाजूला असणाऱ्या केशवाहिन्या म्हणजे स्मॉल कॅपिलरीज, त्यातनं आर्तव हा जो धातू आहे हा सारवान धातू आहे तो त्या ठिकाणी संचय होत असतो गर्भाशयाच्या आतमध्ये. एंडोमेट्रियम या स्वरूपामध्ये तो संचय होत असतो या स्मॉल कॅपिलरीजमधनं. तर तो आर्तव धातू संचय करण्याचं काम हे मुख्यतः ओव्हरीज करतं. त्याच पद्धतीने ओव्हरी बीज निर्मिती म्हणजे योग्य प्रकारे ओव्ह्युलेशन करणं हे ओव्हरीजचं मुख्य काम आहे.
PCOD हा जनरली पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज म्हणजे हा ओव्हरीजचा एक प्रकारचा आजार आहे. यामध्ये होतं काय तर ओव्हरीजमध्ये स्मॉल सिस्ट म्हणजे गाठी तयार होतात, ओव्हरीजची साईज वाढते, ओव्हरीज हेवी होतात, एनलार्ज्ड ओव्हरीज दिसतात. त्याच पद्धतीने ह्या कॅपिलरीजमध्ये घट्टपणा येतो, काठिण्य येते, रौक्ष येतो व कोरडेपणामुळे कॅपिलरीजमध्ये ब्लॉकेज निर्माण होतात व जे काही आर्तव त्या ठिकाणी गर्भाशयाच्या आतमध्ये साचायला पाहिजे त्या ठिकाणी संचय होत नाही. योग्य प्रमाणात आर्तव संचय झाला नाही तर एंडोमेट्रियल थिकनेस प्रॉपरली होत नाही व पाळीच्या काळात ब्लिडिंग योग्य प्रमाणात होत नाही, ब्लिडिंगच्या गाठी होतात. त्याच पद्धतीने ओव्हरीजमध्ये स्मॉल सिस्ट तयार होतात, ओव्हरीजची साईज वाढते, त्यामुळे ओव्ह्युलेशन योग्य प्रकारे होत नाही. म्हणजे PCOD मध्ये एकतर कॅपिलरीजमध्ये ब्लॉकेज तयार होऊन कोरडेपणा, घट्टपणा आल्यानंतर त्या ठिकाणी काठिण्य येते व आर्तवाचा संचय होत नाही, त्यामुळे ब्लिडिंगला प्रॉब्लेम येतो. आणि दुसरं म्हणजे ओव्हरीजमध्ये बीजनिर्मिती योग्य प्रमाणात न झाल्यामुळे ओव्ह्युलेशन होत नाही व पुढील येणाऱ्या पाळीवर त्याचा परिणाम होतो. म्हणजे ओव्ह्युलेशनवरही परिणाम होतो आणि ब्लिडिंगवरही परिणाम होतो. अशा प्रकारची पॅथॉलॉजी PCOD मध्ये होती. आता ही पॅथॉलॉजी नेमकी कशामुळे होते, त्याची कारणं काय आहेत आणि सिम्पटम्स काय आहेत ते आपण पुढील येणाऱ्या व्हिडिओजमध्ये बघूया. धन्यवाद.